नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत विद्यानिकेतन प्राथमिक शाळा, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. वर्ग 5वा, विषय मराठी, चालू घटक आपला माझं शाळेचं नक्की झालं. तर या पाठामध्ये तुम्हाला 2-3 पॅरेग्राफचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आता पान नंबर 58 वर दादाचा शहाणपणा बाबांना पटणार होता थोडाच, या वाक्यापासून आता पुढं मी तुम्हाला या पाठाचं स्पष्टीकरण देत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पाठ्यपुस्तक आहे, आपण पाठ्यपुस्तक काढा आणि पान नंबर 58 यावर पहा, पॅरेग्राफ मी वाचतो आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला देत आहोत. बाबा म्हणाले, शाळा शिकून साळा. आता पहा, इथं शब्द कोणता आला? साळा. साळा, पण तो ग्रामीण भाषेतला शब्द आहे मित्रांनो, तो ग्रामीण भाषेतला शब्द आहे साळा. आपल्या बोली प्रमाण भाषा, आपल्या मराठी प्रमाणित भाषा कोणती आहे? प्रमाण भाषा कोणती आहे? प्रमाण भाषा आपली शाळा. आपण शाळा शाळा म्हणतो का? नाही, शाळा. इथं साळा आहे. आता पहा, असेच काही शब्द आलेले आहे या वाक्यामध्ये, या पाठामध्ये. तर ते वाक्य कसे असतात त्याचा अर्थ आपण तुम्ही थोडा समजून घ्या. शाळा शिकून पहा, शाळा, आता शाळा शिकून काय करायचं? आता ते म्हणतात शाळा शिकून काय करायचं? घरातच खायला आण नाय आण हिच्या शाळाचं पैकी कुठलं आणायचं, त्या परीस लगीनच कुठं ठरतंय का बघू, लगीनच कुठं ठरते का बघू. आता पहा, यामध्ये पहा बाबा, शाळा शिकून म्हणजे शाळा शिकून काय करायचं? घरातच खायला अन्न नाही आणि तिच्या शाळेला पैसा कुठून आणायचं, त्यापेक्षा लग्न कुठे ठरतंय का बघू. आता असं हे भाषांतर झालं. आता हे ग्रामीण भाषेतलं शब्द आपलं वाक्य आहे, आहे की नाही? आता पुढं पहा, तिच्या शाळेचा खर्च मी बघतो, तुम्ही काळजी करू नका, आणि लग्न करायला काय ती मोठी बाई झाली का? आता पहा, तर त्या मोठ्या भावाला वाटलं हिच्या शाळा शिकून काय करायचं बा, आता हिचं एकदा लग्न करून टाका, लग्न करून टाका, असं त्या मोठ्या भावाला वाटलं लेखिकेच्या.
तर तिच्या शाळेचा खर्च मी बघतो म्हणते, पण तुम्ही काळजी करू नका. आणि लग्न करायला काय ती मोठी बाई झाली का? ते लग्न करण्याजोगती ती मोठी बाई झाली का? आता कुठं ती 6 वर्षाची आहे. तुम्ही तिकडं काय पण करा, मी इमीला शाळेत घालणारच. दादा म्हणाला. इतका वेळ गप्प बसली आई म्हणाली, तुझा बा असाच आहे, तुझा बा असाच आहे. तुझ्या वक्ताला साळत घालताना असंच केलं. तुझ्या साळसाठी म्या तुझ्या बाचा लय मार खाल्ला. आता पहा, हे शब्द पहा, हे जे शब्द आहे याचं तुम्हाला आपल्या मराठी प्रमाण भाषेमध्ये त्याचं भाषांतर करायचं आहे. तुझी आजी बरी, ती तुमच्या शाळेसाठी गावात राहिली भाकरी करून घालाला, तवा मी शाळा शिकला. पहा, तुला शिंगाला आणि शिंगूला म्हातारीनं सांभाळलं. आम्ही असं भीक मागत फिरत होतो, आम्ही असं भीक मागत फिरत होतो. तुझ्यामुळंच तर मध्या मर्या शाळा शिकल्या ती. आहे की नाही? पहा, तुझ्यासारखीच ती पोर कुठंतरी काम करून खात्याली. तू म्हणतोस तर इमीला ठेव तुझ्याजवळ, शिकली तर शिकलं, शिकली तर शिकली. आता पहा, अशा पद्धतीचा हा एक पॅरेग्राफ आहे. यामध्ये आपल्या ग्रामीण भाषेतले जे शब्द आलेले आहेत ते शब्दावर तुम्ही थोडासा भर द्या. बाबा आईकडे रागानं बघत होत म्हणाले, तुम्ही मायलेकरं काय करायचं ते करा. उद्या पुरीचं लगीन झालं नाही म्हणजे घरात ठेवून बसायला लागेल, बसला लागेल. बाबाचं बोलणं ऐकून वहिनी गालातल्या गालात हसली. आता बाबाचं बोलणं ऐकून वहिनी गालातल्या गालात हसली. वहिनी शाळा शिकलेली होती. वहिनीच्या भावानं म्हणजे दाजीनं ती पायानं अधू असल्यामुळे उद्या कुणी लग्न केलं नाही तर कुठंतरी नोकरी तर करील, म्हणूनच शाळेत घातलं होतं, म्हणूनच शाळेत घातलं होतं. म्हणजे पहा, उद्या तरी आता काय म्हणते पहा, तुम्ही उद्या पुरीचं लगीन झालं नाही म्हणजे घरात ठेवून बसायला लागेल. उद्या जर मुलीचं लग्न जर नाही झालं तर तिला आपल्या घरातच बसून ठेवा लागेल. आणि त्या वेळेस वहिनी गालातल्या गालात हसली. आणि वहिनी शाळा शिकली होती, त्यांची वहिनी जे मोठ्या भावाची वहिनी होती ती शाळा शिकली होती. वहिनीच्या भावानं म्हणजे दाजीनं ती पायानं अधू, पायानं अधू, पायानं अधू होती. तुम्ही मायलेकरं पायानं अधू होती असल्यामुळे उद्या कुणी लग्न केलं नाही तर कुठेतरी नोकरी तर करेल. अधू म्हणजे अपंग असेल. शाळेत आई बाबा मंगल आणि मधुला घेऊन बोरगावला पालावर गेले. आणि त्यानंतर आई बाबा मंगल आणि मधुला घेऊन बोरगावला पालावर गेले. मला करमत नव्हतं. सारखी आईची आठवण येत होती. पहिल्यांदाच आईला सोडून राहायला वेळ आली होती. आता पहा, ती घरी राहिली आतापर्यंत आणि नंतर तिला शाळेत दाखल करण्यासाठी बोरगावला गेले आईला. मग तिला आईची आठवण आली येत होती. पहिल्यांदाच आईला सोडून राहायला राहण्याची वेळ आली होती. तिला राहण्याची, आईला सोडून राहण्याची वेळ होती. जसं आता तुम्हाला पहिल्या वर्गात जेव्हा टाकला होता तेव्हा तुम्ही घरून आपल्या शाळेत यायचे. शाळेत आल्यानंतर आई बाबा आपल्यापासून दूर राहायचे, आई बाबा आपल्या घरी राहायचे, तेव्हा आपण शाळेत आपल्याला करमत नसे. पहिल्या वर्गातली गोष्ट पहा, बालवाडी आणि पहिल्या वर्गात काय म्हणजे मुलांचे परिस्थिती असते, प्रत्येकाची असते, त्यांना वेगळं वाटते. आई जाताना म्हणाली होती, माझी सैस काढत बसू नगू, शाळेत जात जा, वहिनीभर भांडू नगू, ध्यान देऊ शाळा शिक म्हणजे झालं. आता पहा, आता इथं वाक्य थोडंसं आपल्या ग्रामीण भाषेतलं आलेलं आहे. तुम्ही जाताना माझी शाळेत जा, वहिनीवर भांडू नको, ध्यान देऊ शाळा शिक म्हणजे माझी आठवण काढत बसू नको, माझी आठवण काढत बसू नको, शाळेत जात राहा, वहिनीबरोबर भांडू नको, नीट लक्ष देऊन शाळा शिक म्हणजे झालं, नीट लक्ष देऊन शाळा शिक म्हणजे झालं. तर विद्यार्थी मित्रांनो, मी इथपर्यंत तुम्हाला हे समजून सांगितलेलं आहे. पुढचा भाग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगेल. आला का लक्षात? नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा जो राहिलेला पान नंबर 57ला दादा 8 वाजता कामावर निघाला होता या वाक्यापासून तो पुढे मी तुम्हाला समजावून सांगेल.